वळती येथील विद्यार्थ्याचे शिक्षकासाठी निवेदन. वळती येथील शाळेत मागील वर्षी कार्यरत असलेल्या शिक्षकांची बदली झाल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये तसेच ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. या संदर्भात विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी पंचायत समितीकडे निवेदन दिले. मागील वर्षी शाळेत कार्यरत असलेले शिक्षक फारुख यांची बदली झाल्याने शाळेत नवीन शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र विद्यार्थ्यांनी पूर्वी कार्यरत असलेले शिक्षक पुन्हा नियुक्त करावेत अशी मागणी केली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी पंचायत समिती कार्यालयात गटशिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य तो विचार करून निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी आपली भूमिका स्थगित केली. न्यूजसाठी रमीज राजा, चिखली.
शिक्षक द्या, शिक्षक द्या, आमच्या शाळेला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, आमच्या शाळेला शिक्षक द्या, शिक्षक. शिक्षक द्या, वळती शाळेला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, वळती शाळेला.
अरे सरांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की सोमवारपर्यंत तुम्हाला एक कार्यक्षम शिक्षक मिळेल म्हणून. त्या आश्वासनावर आम्ही आज वापस जात आहे. परंतु येणाऱ्या सोमवारपर्यंत तारीख 15/9/2025पर्यंत जर आम्हाला कार्यक्षम शिक्षक मिळाला नाही तर आज आम्ही फक्त 50 मुलं आणलेली आहे. सोमवारी आम्ही पूर्ण शाळा, पूर्ण गाव आणि बेमुदत इथं येऊन बेमुदत आंदोलन करू. हे एक आमचं आम्ही त्यांना एक आश्वासन म्हणून आता वापस आलो आज.